हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर एक छान असा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण मी दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र तुम्हाला शेअर केला आहे. पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि आज आहे एक टिफिन, तर रोज रोज नाही पण आज एक टिफिन बनवला आहे. टिफिनमध्ये काय काय दिलंय काय काय नाही हे तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ नक्की येईल, तोही बघा. आणि आज खूप छान असा दिवस आहे माझ्यासाठी, मी खूप खुश आहे म्हणून खरं तर आज व्हिडिओ बनवायला बनवायला घेतलेला आहे. तर आज जी आपली दीदी हॉस्टेलला आहे ती घरी येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ती येणार आहे हे वरदला अजिबात सांगू नका असं तिचं सांगणं होतं, कारण आता रक्षाबंधन येत आहे तोपर्यंत तिला सुट्ट्या आहेत. मध्ये पुन्हा सॅटर्डे संडे आलेला आहे, त्यानंतर पंधरा ऑगस्ट आहे, पतेती आहे, या दोन चार सुट्ट्या तिला आलेल्या आहेत, त्याच्यामुळे ती आज येणार आहे. ती आल्याच्या नंतर छान छान व्हिडिओ सुद्धा येतील. ती नव्हती तर मला जसं काय असं म्हणतात ना की सगळं करतो आपण पण एक मूड जो असतो तर तो नाही. आणि आज माझं बाळ येणार आहे घरी, त्याच्यामुळे मी खूप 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 खुश आहे. एक टिफिन होता आज मला, अगदी नसताना त्यांनी सांगायला आले आणि मला खरं तर केक सुद्धा होते, त्याच्यामुळे टिफिन बनवायचा एवढा विचार नव्हता. अहो गेले तिला घ्यायला, कदाचित मला शॉपवरती जावं लागेल, गेले तर मी नक्की शेअर करेल. केक सुद्धा पाच सात बनवलेत, अजून बनवायचे आहेत. लकीली एक सेमी फॉन्डंटची सुद्धा ऑर्डर आली आज, ॲडव्होकेटची थीम आहे आणि ती आल्याच्या नंतर तिला लगेच कामाला लावेल, ती ती थीम बनवेल, तुमच्याशी शेअर तसं करेल. चला आता टिफिन तर भरलाय, घ्यायला येतील ते दोन वाजतायत, कारण बँकेची सुट्टी दोन वाजता होते. माझ्या समोरच exact State Bank of India आहे आणि तिथून मला नेहमीच अशा ऑर्डर्स येत असतात. त्यांना मी मागे टिफिन दिले होते, त्यांच्याकडे ऑडिट चालू होतं ऑडिटरला, ते गुजराती होते आणि अगदी फुलके वगैरे तुम्ही बघितले असतील मागचे शॉर्ट्स तर दिले होते. आणि आताही मी त्यांना छान असा टिफिन दिलेला आहे. तर चला जे होईल ते तुमच्याशी शेअर करेन, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आलेली आहे शॉपमध्ये, थोडासा वेळ झाला मला येऊन, एक दहा पंधरा मिनिटं, पण माझं थोडंसं काम होतं व्हिडिओचं वगैरे ते केलं, कारण इथे वायफाय आहे म्हणजे नेट आहे, नेटचं कनेक्शन आहे त्याच्यामुळे. आणि इकडे फक्त राहिलेले आहेत चार केक, तर आता केकसुद्धा घरून आणावे लागतील, मी बनवून तर ठेवलेत. आणि विशेष म्हणजे दोन केक बनवायचे आहेत आणि एक थीम आहे, ॲडव्होकेट थीम बनवायचे. आणि लकीली आज दीदी घरी येते, तर दीदीच्या हातानेच ती बनवेन आल्याच्या नंतर, आणि ती चारपर्यंत यावी असं आहे. आणि घड्याळात वाजलेत साडेतीन, तर वरद येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिथला जेव्हा तिचं येण्याचं ठरलं तेव्हा तिने सांगितलं असं आम्हाला की मम्मी वरदला अजिबात सांगायचं नाही की मी येते म्हणून. म्हणजे तिचं यायचं चाललं होतं पण वरदला असं सांगितलं की तिला सुट्टी मिळत नाहीये, आणि खरं तर नव्हतीच मिळत. तिची वीस तारखेला एक्झाम आहे, वीस तारखेपासून, त्याच्यामुळे सुट्टी देत नव्हते. पण आता जवळपास दीड महिना होऊन गेला, यांना जसं सोडलंय, म्हणजे हिची अजून एक फ्रेंड आहे, जसं सोडलंय तसं ती आलेलीच नाहीये. आम्हीच गेलेलो भेटायला, तर त्याच्यामुळे मग तिला खूप यावंसं वाटतं इकडे आणि वाटतंच ना मुलांना, आणि आम्हालाही करमत नव्हतं. तसं आम्ही सारखं सारखं नाहीच हे करत, पण थोडंसं वाटतं सण वगैरे आला की. आणि रक्षाबंधन आले खरं तर म्हणून तिला आणलं. आता एक कदाचित डायरेक्ट दिवाळीत येईल किंवा आली तर गणपतीत, बघूयात पुढचं पुढे. पण आता तर आली आहेत हेच आमच्यासाठी खूप आहे. बघूयात आता काय होईल ते पुढे तुमच्याशी शेअर करेल. वरद आल्यावर आता मला लगेच विचारेल की मम्मी तू शॉपवर आहे म्हटल्यावर पप्पा कुठे आहेत, तर मी त्याला सांगेल की पप्पा काही मटेरियल वगैरे आणायला गेलेत आणि तसेही ते जातात केकचं वगैरे मटेरियल आणायचं असल्यावर. वरद आता मला आल्यावर खूप परेशान परेशान करेल, पप्पा कुठे गेलेत, काय झालेत. आता साडेतीन झाले, चार सव्वा चारपर्यंत तो येतो. आता आहोंना फोन करते निघालेत का वगैरे सगळं करून, कारण रात्री दीदीचा कॉल आलेला तेव्हा ती बोलली की आम्ही बॅग वगैरे सगळं पॅक करून ठेवतो आणि फर्स्ट टाइम येणार आहे. ती खूप एक्साइट आहे आणि तिच्यापेक्षा जास्त आम्ही सुद्धा आहे. ती आली की रोज आता वेगवेगळं काही ना काही खायला बनवेन, हे करेल ते करेल, ती येई आहे तोपर्यंत तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेल. तर आहोंना फोन केला होता जस्ट, तर ते तिथनं आता निघतायत एक पाच मिनिटात आणि एक तासात ते येतील. पावणे चार झालेत, पावणे पाचपर्यंत ते येतील. आणि आल्याच्या नंतर मला बाजार म्हणजे भाजीपाला घ्यायला जायचं आहे. आज मंगळवारचा बाजार आहे आमच्याकडे आणि रक्षाबंधनच्या दिवशी संध्याकाळी सोडायचं आहे नेऊन. रक्षाबंधनच्या दिवशी सोडणं थोडंसं कठीण होईल आमच्यासाठी, पण हरकत नाही. आपण आली आहे हेच आम्ही माझ्यासाठी खूप आहे. आता वरद आला की मी घरी जाईल, दोन केकच्या ऑर्डर्स आहेत त्या कंप्लीट करील आणि शॉपचेही काही केक आहेत. चला जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करीन. आणि हो, तुम्ही म्हणाल की ताई तू साडी आज घा दिसतीये साडी, तर नवनाथ पारायण संपला आणि लगेचच गुरुचरित्र पारायण सुरू केलेलं आहे. आणि आज आहे दुसरा दिवस गुरुचरित्र पारायणचा, उद्या आहे तिसरा दिवस, सोमवारी सुरू केलेला आहे. आम्ही लवकरच नवनाथ आणि हे दोन्ही पारायण सुरू करून घेतले, म्हणजे खूप उरकून घेतले, उरकून घेतले असं नाही म्हणता येणार, सुरू केले होते. कारण आमच्या इथे म्हणजे जिथे मी राहते तिथे सप्ताह बसतो रक्षाबंधन झाल्यावर दोन तीन दिवसात, मग पुन्हा तिकडेही फ्री पाहिजेत लोक, त्याच्यामुळे मग इकडचं आम्ही आवरून घेतलं म्हणजे स्वामींकडचं स्व म्हणजे केंद्रामध्ये, आणि मग तिकडे होऊन जाईल. तिकडेही ज्ञानेश्वरी पारायण असतं, पण तिकडे आता नाही होणार पॉसिबल, एवढं सगळं नाही होत. पहाटे लवकर उठावं लागतं, मग आवरून जावं लागतं, पुन्हा आल्यावर दिवसभर केक करावे लागतात आणि दुपारी थोडंसं आराम करायला पाहिजेच, नाहीतर मग फार म्हणजे खूप पेंगाळायला होतं संध्याकाळपर्यंत. तर असो चला आता वरद आला की मग तुमच्याशी पुन्हा शेअर करते. तर वरदची बस आली आहे आणि बघा आता जो उतरलाय तो वरद, बघा सकाळी कोणत्या अवस्थेत जातोय आणि संध्याकाळी सगळं कुठल्या कुठे, ती बघा लगेच कसं करतोय. तर येईल आता इकडे. तर आला, आता आल्या आल्या लगेच विचारील मम्मा पप्पा कुठे आहे. बघा पहिला प्रश्न त्याचा तो असेल. काय रे काय रे
काहीच नाही, ऑफिसला जायचं.
आला का? अवतार काय केलाय? हम्म
पप्पा कुठे?
आ पप्पा मटेरियल आणायला गेलेत.
पप्पा
हम्म टिफिन फिनिश केला का?
बोललं माझं वड्या पण खाल्ल्या, चपाती पण खाल्ली.
हो, जायचं घरी मग. हम्म टाय कुठं आहे? टाय कुठं? तुझं काय तुझं हे चाल कसा निघतोय?
टाय निघतोय तो नुसता. मला काय माहित, नुसता निघतोय तो. लय लांब आहे तो वाला टाय.
दुसरा वाला करू आपण त्याला. त्याचं हे निघाले मागचं क्लिप निघाले.
हम्म नवीन वाला टाय, नवीन वाला
हां, होमवर्क असेल ना आज? आलाय मेसेज आलाय मला. ओके, चला आता चेंज करू, काय खायचं ते खाऊ, परत येऊ. केक आणावे लागतील, इथं चारच केक आहेत.
लांब टाय हा.
कोणता?
बघ हा.
हा तो दुसरा करून त्याची क्लिप निघाली रे मागची ते, त्याच्यामुळं. ओके चल मग. तर आता वरद आलाय स्कूलमधून आणि आम्ही जाणार आहोत आता घरी. तर त्याला काहीतरी खायचं वगैरे असतं स्कूलमधून आल्याच्या नंतर. काय खायचं रे?
चिप्स,
चिप्स नाही देणार आज, काल खाल्ले होते ना. रोज रोज तेच तेच नाही खायचं, वेगवेगळं खायचं. <laughs> चल जाय.
चहा बिस्किट
चहा बिस्किट पण नाही,
नाही,
मॅगी तर अजिबात नाही.
पावभाजी.
पावभाजी बघू ना नंतर करू आपण कधीतरी. दीदी नाही ना त्याच्यामुळं मग खाऊ नाही वाटत मला काहीच.
मग काय देते?
आणि आपल्याकडे पावभाजीच्या भाज्या पण नाही.
मी आणतो.
हा ना, दीदी आली असती तर बरं झालं असतं ना, है ना?
हम्म मग काय देते मग मला?
सुट्टीच हम्म
काय देते मला खायला?
देते ना काहीतरी. चला जाऊ घरी, चल. ओके.
ते वेफ.
तर आता केक जे आहेत तर ते सात केक पॅक केलेत आणि दोन केक म्हटलं तुम्हाला करायचे तर सॉरी ते केलेले आहेत आणि ते अजून फ्रीजमध्ये आहेत. तर त्याच्यावर एकावर थीम करायची थोडीशी. तो आण ना बॉक्स आण ना बनवलेला. तर आता वर तीन घेईल आणि मी चार घेईल. आता हे केक जे आहेत ते शॉपमध्ये न्यायचे आहेत. अजून एक राहिला मँगो केक पॅक करायचा हे बघा. आणि इकडे जे आहे तिकडे तीन बनवले, म्हणजे पॅकसुद्धा केलेत मी पूर्ण. तीन आणि तीन सहा आणि सात केक मी बनवलेत आणि दुसरे दोन फ्रीजमध्ये आहेत. तर तेही आता न्यायचे आहेत पॅक करून. तू दर्ज उघड, मी तुझ्याकडे तीन केक देते, मी चार घेते. ओके, सगळे जातील एका ट्रिपमध्ये आपले. तर चला आता डायरेक्ट शॉपमध्ये गेल्याच्या नंतर मी तुमच्याशी भेटते. आता केक जे आहेत तर ते शॉपमध्ये आणलेले आहेत. मी चार आणले आणि वरदने तीन आणले. आता हे मी काउंटरमध्ये ठेवून देते आणि मग पूर्ण झाल्याच्यानंतर काउंटरला फक्त चार केक आहेत, दोन चॉकलेटचे आणि दोन एक ब्लॅक फॉरेस्ट आहे, एक स्ट्रॉबेरी आहे आणि दोन चॉकलेट, चारच केक आहेत. आता हे सात मी ठेवून देते आणि पूर्ण सगळं झालं की मग तुमच्याशी शेअर करते. तर आता केक जे आहेत तर ते झालेले आहेत. तर हे चार जे तुम्हाला दाखवले होते हे आपले कालचे आहेत आणि त्यानंतर हे जे आहेत ना सहा सात आत्ता आणले तर हे नवीन आहेत. तर सगळे या पद्धतीने झालेले ठेवले आहेत अरेंज करून. आणि आता मी आज इतकेच बनवले, जास्त नको म्हटलं. कसं होतं उगाच शिळे करून विकण्यापेक्षा ताजे ताजे बनवलेले बरे. ह्यातले जे जातील ते जातील, बाकी आहेतच. आणि हां, बऱ्याच वेळा प्रश्न आलता की ताई तू उरलेल्या केकचं काय करतेस किंवा आजचं म्हणजे कसं करते की, पण कसं होतं माहिती आहे का, केक आपला तीन चार दिवस आरामात राहतो आणि तीन चार दिवस शक्यतो मग मी कसं करते, जर पाच सात राहिले तर दुसऱ्या दिवशी बनवतच नाही, आधी ते आम्ही सेल होऊन देतो आणि मगच दुसरे बनवायला घेते. त्याच्यामुळे तर या पद्धतीने बोलता बोलता मी जवळून सुद्धा सगळे केक जे आहेत ते तुम्हाला दाखवले. तर black forest, strawberry, butterscotch, mango, pineapple, white forest, kulfi falooda, rasmalai, chocolate आहेत दोन आणि त्यानंतर आहे एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट. तर या पद्धतीचे आहेत आजचे केक. तर दीदी आली आणि आम्हाला फोन आला आहोंचा की घरी या, आम्ही आलोय म्हणून. तर मी याला अजिबात सांगितलं नव्हतं आणि याला घेऊन आले घरी. तर दोघांची रिॲक्शन तुम्हीच बघा. अक्षरशः आमच्याही डोळ्यात पाणी आलं. खरंच खूप अवघड आहेत काही गोष्टी, पण असो चला, दीदी फायनली आलेली आहे घरी. आल्या आल्या मी तिला कामाला सुरुवात केली तिने, कारण एक थीम केक होता, तो केक मी तिला बनवायला सांगितला होता आणि ती थीम होती ॲडव्होकेट थीम. तर पुढे जाऊन तुम्ही बघालच पूर्ण केक. तर केकवाले बाहेर उभे होते आणि केक द्यायचा होता. तर या पद्धतीने पटपट केला केक मी.
फायनली दीदी घरी आलेली आहे आणि आता हा जे केक होते दोन, तर ते आपल्याला द्यायचे आहेत आता. आणि एक ते घे इकडचं. आणि इकडे बघू शकता, आली आहे तर ती लगेच लागली कामाला. दे. आणि आता हे जे बनवलंय तिने ते यावरती अरेंज करते आणि मग पूर्ण फायनल झालं का मग दाखवते.
पटापट.
हो ना, त्याला खूप वेळ जातो ना.
पटापट.